चला, महाराष्ट्रातील एका प्रस्तावाबद्दल बोलूया, ज्यानं शिक्षण क्षेत्रात मोठं वादळ आणलंय.
सगळी सुरुवात होते या एका आकड्यापासून, 5%. शिक्षकांच्या पगारातून कापले जाणारे 5%.
हा ठराव महाराष्ट्र राज्य शिक्षण संस्था महामंडळाने पास केला आणि मग काय, राज्यभरातले शिक्षक प्रचंड संतापले.
आणि यामुळे दोन गट पडलेत. संस्था म्हणतात हे गरजेचं आहे, तर शिक्षक संघटना म्हणतात हे बेकायदेशीर आहे.
तर मग एवढा वादग्रस्त निर्णय घेतलाच का? संस्थांचं म्हणणं आहे की त्या सध्या मोठ्या आर्थिक संकटात आहेत.
याचं मूळ कारण काय? तर म्हणे गेल्या 10 वर्षांपासून सरकारकडून वेतनेतर खर्चासाठी अनुदानच मिळालेलं नाहीये. आणि म्हणूनच ही आर्थिक तूट भरून काढण्यासाठी पुण्यातल्या बैठकीत हा प्रस्ताव ठेवण्यात आला.
पण शिक्षक संघटनांना हे अजिबात पटलेलं नाही. त्यांना हा उपाय नाही, तर त्यांच्या हक्कांवरचा हल्ला वाटतोय.
त्यांचं म्हणणं स्पष्ट आहे, संमतीशिवाय पगार कापता येत नाही. पगार हा कामाचा मोबदला आहे, काही देणगी नाही.
त्याने एका वाक्यात सगळं सांगितलंय, आम्ही संस्थेचे नोकर आहोत, भागीदार नाही.
इतकंच नाही तर संघटनांनी याला थेट खंडणी असं म्हटलंय. खूपच गंभीर आरोप आहे हा.
आता हा फक्त वाद नाही राहिला. संघटना आता थेट कारवाईच्या तयारीत आहेत.
त्यांनी सरळ इशारा दिलाय, एकतर ठराव मागे घ्या, नाहीतर आंदोलनाला आणि कोर्टाच्या कारवाईला तयार राहा.
त्यांची मुख्य मागणी आहे की सरकारने यात लक्ष घालून हा ठराव त्वरित रद्द करावा. पण ही पगार कपात एकटी नाहीये. यामागे शाळांवर असलेलं मोठं आर्थिक दडपण आहे.
हे बघा, निधी उभारण्यासाठी महामंडळाने इतरही काही ठराव पास केले आहेत.
ह्या सगळ्यावरून एक गोष्ट स्पष्ट होतीये, संस्था वेगवेगळ्या मार्गांनी पैसे उभे करण्याचा प्रयत्न करत आहेत.
म्हणजे हे एक मोठं संकट आहे, ज्यामुळे शाळांना असे काहीतरी वेगळे आणि वादग्रस्त मार्ग शोधावे लागतायत. आणि शेवटी हा सगळा संघर्ष एका महत्त्वाच्या प्रश्नावर येऊन थांबतो की सरकारी निधी कमी पडला तर त्याचा भार कोणी उचलायचा?